आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. भंडारा येथील जवाहरलाल नगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीत मोठा स्फोट झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार कारखान्याच्या RK शाखा विभागामध्ये हा स्फोट घडलेला आहे. या अपघातात 13 ते 14 जण गंभीर जखमी झाले असून 2 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. तसेच मृत्यूचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. भंडारा जिल्हा नियंत्रण कक्षाला मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळच्या सुमारास ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगरमध्ये स्फोट झाला. त्यात काम करणारे काही कर्मचारी गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यानुसार अग्निशामक विभाग, पोलीस विभाग, तहसीलदार विभाग आणि इतर आवश्यक प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. SDRFला घटनास्थळी अतिरिक्त मदत पुरवण्यासाठी दाखल करण्यात आलेला आहे. भंडारा येथील जवाहरलाल नगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये मोठा स्फोट झाला आहे. या स्फोटामध्ये 13 ते 14 जण गंभीर जखमी झालेले असून 2 जणांचा मृत्यू झाला आहे.